एका लग्न समारंभामध्ये 6 वर्षांची विधी नावाची मुलगी बाथरूममधल्या एका टबमध्ये मृतावस्थेत सापडते. ती खेळता खेळता त्या टबमध्ये पडली अशी शंका असती, पण तिची उंची टबपेक्षा जास्त होती, त्यामुळे त्यात बुडण्याची शक्यता कमी होती आणि महत्त्वाचं म्हणजे बाथरूमला बाहेरून कडी होती, त्यामुळे ही हत्या असल्याचा संशय पोलिसांना आला. तेव्हा CCTV footage तपासले तेव्हा पूनम नावाची महिला घरामध्ये ये जा करताना दिसून आली. तिला ताब्यात घेतलं, चौकशी केली तेव्हा धक्कादायक सत्य समोर आलं. पूनम ही सायको किलर निघाली. तिने याआधीही 4 मुलांना अशाच पद्धतीनं जीव घेतलाय. धक्कादायक गोष्ट म्हणजे यात तिनं तिच्याच पोटच्या गोळ्यालाही संपवले. पण तिनं ज्यासाठी हे सगळं केलं ते कारण हादरवून टाकणार आहे. पूनमने या 4 लेकरांचा जीव घेतला सुंदरतेसाठी. होय, पानिपतची रहिवाशी असणाऱ्या पूनमला सुंदर दिसणाऱ्या लोकांचा राग होता. तिला वाटायचं की तिच्यापेक्षा सुंदर कोणीही नको, त्यामुळे सुंदर मुलांना पाहिलं की तिला प्रचंड राग यायचा. तो राग इतका असायचा की ती त्या लेकरांचा जीव घ्यायची. पूनमच्या नणंदेची छोटी मुलगी जी दिसायला सुंदर होती, पूनमने 2023 मध्ये पाण्याच्या हौदात बुडवून तिला मारलं आणि कोणालाही संशय येऊ नये म्हणून सोबत स्वतःच्या मुलालाही त्या पाण्याच्या हौदामध्ये टाकून दिलं. त्यावेळी घरच्यांना तो अपघात वाटला. एवढंच नाही, पूनम जेव्हा माहेरी गेली त्यावेळी सुद्धा एका भाचीलाही तिने अशाच प्रकारे पाण्यात बुडवून मारलं. तेच तिनं विधीसोबत केलं, पण यावेळी ती पकडले गेले. सध्या पूनम पोलिसांच्या ताब्यात आहे. तिच्या मेंटल हेल्थची तपासणी केली जाते आणि आता सुंदरतेच्या नादामध्ये तिने फक्त लहान मुलांना टार्गेट केले की आणखीन कोणाला याचाही शोध घेतला जातोय.